मना कला सांगला मम्मीने आज पसारा का करला असता?
या आई, आई या, उद्या लागला चिराग नाही फडकं घेऊन येतो.
अरे मला भैरव बोलला, बोलते उद्या शूट.
नाही नाही, आता काय आज आहे.
मग तुम्हाला माहित होता, मग तुम्ही बरा मला कॉल नाही केला. तुम्ही बरा कॉल नाही केला म्हणा.
आम्हाला वाटलं का ऐकलं, आईला नाही सांगितलं, आईचा कॉल येत नाही बरोबर तर म्हणून आम्हाला विचार पडला, आम्हाला वाटलं आईचा कॉल आहे.
मम्मीने घेतले प्रँक करीत.
आम्ही आता असं आम्हाला वाटला का आज उद्या अख्खा दिवस जाल माझा, तर मला आज साफसफाई करून दे.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. जसं मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, आज आम्ही शूटला जाणार आहोत. कंची पिशवी घेऊ, आम्ही शूटला जाणार आहोत. सो मम्मी सकाळीच घेऊन चालली आहे मला शूटला. मम्मीचं शूट आहे, चला जाऊयात आपण शूटला.
या इथं खरंच आज आहे, मी कॅमेरा सगळ्यांना अख्खा तयार केलंय. मी तुम्हाला मिस कॉल करणार होतो, चिरागला मला करा कॉल.
मला पण उद्या करा सांग.
अरे मग उद्या का मला भैरव बोलला?
नाही यार, मला कांदा पण बोलला, मला फोन करावा सांगतो तुझा. मी काय आता केले ना तुम्ही.
आता मी भांडी बिंडी कडल्यान घासायला.
आता मी साफसफाई करीत घेतले. बरं आता उद्या शूट.
आई अख्खा तयारी झाली, खरंच अख्खी तयारी झाली.
हा.
तयारी अख्खी झाली.
मी भांडी काय भांडी का कसं?
मग आता ही भांडी बिंडी
मागले व्हिडिओ कॉल करा.
अरे गणपती मांडले बोलते, मग मना कला सांगला मम्मीने आज पसारा का करला असता?
या आई, आई या, उद्या लागला चिराग नाही फडकं घेऊन येतो.
क जेवून येता उद्या?
फडकं घेऊन येतात साफसफाई करायला.
साफसफाई करायला फडक?
हा.
अरे फडक कशाला, भांडी घासायला करल्या.
बाबा, मग तिने त्याला इकडे यायला
हा.
ते करायला घासताय, मग भांडी नाही घासता येत आम्हाला.
भांडी घासता येत नाही?
नाही, जेवता येते. ऐका ना, काय निघा ना तुम्ही.
अरे मला भैरव बोलला, बोलते उद्या शूट.
नाही नाही, आता काय आज आहे.
मग तुम्हाला माहित होता, मग तुम्ही बरा मला कॉल नाही केला.
हा?
तुम्ही बरा कॉल नाही केला म्हणा.
आम्हाला वाटलं का ऐकलं, आईला नाही सांगितलं, आईचा कॉल येत नाही बरोबर तर म्हणून आम्हाला विचार पडला, आम्हाला वाटलं आईचा कॉल आहे.
मम्मीने घेतले प्रँक करीत.
आम्ही आता असं आम्हाला वाटला का आज उद्या अख्खा दिवस जाल माझा, तर मला आज साफसफाई करून दे.
नाही, या या या.
मग आता आवरा पसारा ठेवून येऊ.
मग
बाबा बाबा.
लवकर निघा निघा, ऐक टाइमपास नका, कारण का आम्हाला वाटलं तुम्ही निघले असतील म्हणून.
आता कसं निघू सांग तू.
सो आम्ही पोचलो. चल पुढे चल, पुढे चल, तू पुढे चल. बघू यांचे दोघं करतो.
लोक खोटी आहेत, लोक आपण खोटी आहोत, लोकांनी लोकांनी भांडी कसाची आमच्या बायकांना पाठवलं असता ना. चिरागची बायको, चिरागच्या चार बायको, माझी एक बायको, पाच बायका होत्या.
रात्री लग्न करा ना, सकाळचे भांडी घासायला.
मला खरा वाटलेलं आईने सांगितलं त्या. मला खरा वाटलेलं आई सांगते उद्या शूट उद्या.
नाही, अरे हसत होती, हसत होती, समजला नाही का?
अरे तू भांडा तुला काही समजलं नाही चिराग,
हसत नाही ते का हसत होती.
याला नाही समजला खरा, नाही समजला याला.
नाही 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 समजलं.
खोटा आहे खोटा.
आता बोलाच खोटा बोलते.
बघला बघला आता यो खोटा आहे, यो खोटा आहे
खोटा आहे माहित आहे ना त्याला. कोण खोटा विक्रांताला माहित आहे.
वाईट कपडा घालणारा खोटा आहे, बाकी कोणी काय नाही असं.
बाबा. दोन्ही वाईट घातल्या, खरा म्हणून झाला आपला. थांब,
सो चलो आम्ही पोचलो लोकेशनवर आणि इकडे
खोटा खोटा बोलते पण खरा म्हणून राहिलो बघ. काला कपडा
सगळी तयारी झालेली आहे.
पक्का जुगाड निघलं पण.
सो आता मम्मी गेली मेकअपला, म्हणजे तिकडे स्टुडिओमध्येच मेकअप वगैरे करेल, तिकडेच नाश्ता वगैरे करेल. मला इथे नाश्ता आलाय. जसा नाश्ता आला दोन्ही साईडला दोघा जण बसली.
विनया सोन्या सोन्या बघ सोन्या सोन्या बघ खाते.
सुरुवात त्यांनी केली, सेकंड मी निघाला, दादानी सेकंड, मी थर्ड.
इकडं DOP आपला काम चालू करतोय. हॅलो.
राहुल पाटील.
रागात बघत होता का आला तेव्हा?
नाही, तो स्पीकरमध्ये होता.
स्पीकर मध्ये होता का?
अरे ते फोटो काढता
सो आता मम्मीची तयारी झाली, बाकी आर्टिस्ट पण आपले रेडी आहेत.
मोबाईलचा पैसा वसूल, मोबाईलचा पैसा वसूल.
हॅलो, किती वाजता आली आहे? 8ला टायमिंग दिला कोणी तुला?
आपण सिंगल
काय रे फसवते.
माझी काय चुकी, काकांनी लेट केला शूटला.
हो काय बोलते?
तो भाई बोलतो का मेकअप आर्टिस्ट आहे का बघू दे पहिला.
ए तिकडे बघ सॉन्ग, इकडे रील चालू आहे. द्या ऐके फोटो,
सो मम्मीचा लुक झालेला आहे आणि फोटोशूट चालू आहे.
फोटोशूट चालू आहे. रे
आपला चिरागच फोटोशूट करतोय. सो हे सगळे फोटोज तुम्हाला मम्मीच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवर दिसतील, ज्याचं युजर नेम आहे अक्का साहेब. त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असतेच. ज्यांनी फॉलो केलं नसेल, ज्यांना पोस्ट बघायची असेल त्यांनी लिंकवर क्लिक करा आणि पोस्ट बघून घ्या. तोपर्यंत मी यांचं शूट करतो. बाकी जी टीम आहे ती दुसऱ्या लोकेशनला गेली आहे बाकीचं शूट घ्यायला.
बस आई फोटो तरी
बघू दाखव फोटो.
एक नंबर फोटो बघू शकता तुम्ही.
Yo bro.
आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा बाबा.
Good good.
<laughs> ते बाकी लॉक खोलले होतील.
हा
ब्लॉगचा चॅनल
सो चलो. हां, सो आता टेक तर एक पण नाही झाला आणि जेवाचा टाइम झाला.
पहिले जेवून जेवायचं काम करता
कंटाळल्या या सगळ्या.
मग
नाही आई बोलता पहिले जेवून घ्या.
हां, सो मग एनर्जी येईल आणि मग शर्मिका ताई तर जोशमध्ये नाचल, लाद्या बिद्या फुटल्या तरी चालतील.
बघ जेवायला
<laughs>
नाही फुटणार, नाही फुटणार, चल.
उठतील. थांब थांब चिरली बघ याला आधी काय तर चिरली. थांब थांब ना, दाखवीन नंतर तुम्हाला, नक्कीच दाखवीन तुम्हाला लादी
मी ना आपल्या
तो माझा. सो चला आता जेवण करून घेतो.
चार्जिंगला. हे शर्मला अशी माणूस नाही, शर्मला जाडी. ए ए ऐ अम्मा अम्मा अम्मा, हे आपल्या जुना ना संडेला हे आपला एक आमचा एक टोंगा तयार आहे, बघू शकता. सगळ्यांना आरवील हा बिना शेंगाटवाला, बिना शेंगाटवाला. अम्मा
आटपला ग, आटपला, आटपला ग.
हॅलो, मी अश्विनी जोशी. व्हिडिओ
हिचं मला मगाशीच मम्मी बोली हिचं लग्न करायचं, कोणी इच्छुक वर मुलगा असेल तर इच्छुकांनी संपर्क साधावा.
कोणी तुमच्या नजरेत स्वयंवर करण्यास इच्छित आहे मी.
<laughs>
रेडी आहे, तेवढा खर्च करून बसले ते तयार होऊन.
हा, इच्छुकांनी तर लवकरात लवकर संपर्क साधावा. <laughs>
असं काय नाही, असं काय नाही.
सो चला आता शूट आटपला, सगळे निघालो घरी.
चला बाय.
तुला घाई होईल का आम्हाला पाठवायची?
ती सारखी जाणते, जा ना मम्मी तुम्ही घरी, जा ना मम्मी तुम्ही घरी.
नाही बाय म्हणजे ब्लॉग साठी बाय.
असू दे, चल शिवून पोकल मायाचं बाय बोल, चल लवकर.
माझी माया पोकल माया, असं काय तुला माहिती आहे, मी बिझी असते. तू पण त्याच दौर मधून गुजरलाय म्हणून.
राहुल चालेल
<laughs> सो चलो बाय बाय काका.
चला सावकाश जा, पाऊस पण आला.
त्यांना जवळ आहे ना, आपल्या जवळ आहे नाही का?
हो काका,
ट्रॉफिक जरा कमी झाली असेल आता.
काका लक्ष
काका बाय बाय. <laughs> कधी येईल आपला गाणी?
आपला गाणी 5 ते 7 दिवसात आपण टाकूया.
लवकर टाका.
5 ते 7, मी 2-3 दिवस बोललो ना.
5 ते 7 दिवसांनी टाकूया.
चालेल.
राहुल चालेल.
सो लवकरच गाणी येईल 5 ते 7 दिवसात आल्यावर. असं पण ॲज युजल तुम्हाला इंस्टाग्रामच्या स्टोरीमध्ये, हां नाही नाही काय स्टोरीला लिंक शेअर करूच आम्ही. सो इंस्टाग्रामला फॉलो करा म्हणजे तुम्हाला सॉन्गची लिंक मिळेल. चला आता निघूया, अजून जायचे नवघरला मावशीकडे. सो आम्ही आता आलो नवघरला मावशीकडे.
चलो
कसली साफसफाई? गणपतीच्या. हां हां, चलो आता आम्ही आलो.
मग तुम्हाला मदत करायला आले आम्ही.
साफसफाईलाच मदत करायची बरी आहे ना?
ओ बाबाची
चलो बाबू ये इकडे बघ निधी, इकडे बघ, इकडे बघ. <laughs> आणि यो इकडे डॅम्बीज बॉय.
कशा?
मस्त, तू कसा आहे? काय खेळते PUBG, Free fire.
free fire.
So इकडे आणि श्रावण मामाचा गाणी लागलेला आहे. श्रावण मामा आणि अनुराधा ताई आहे. <laughs> जबरदस्त ताट वाढून म्हणले पहिले जेव बोलते. <laughs> चल चल थोडासा जेव आम्ही थोडं. आता ताटा ओढलेली आहे ना, ओढली.
आणि भूक पण नाही म्हणाल म्हणा असं.
तू जेवतो ना? तुझा पोट भरला TDM मध्ये. चला आता थोडासा जेवून घेतो. चला आता आम्ही निघालो. Bye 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 bye. आता जाऊया घरी. सकाळपासून शूटिंग मम्मीसोबत. तर काय आम्ही आलो घरी आणि मम्मी गेली चेंज करा. ही बघा, कामं करायला लागेल म्हणजे तब्येत बरी नाही सांगते आणि निंबू सरबत बनवून पिते.
लिंबू सरबत नाही तो.
मग काय द्या.
ते तरी डॉक्टरांनी पावडर.
बघू, दाखव एक गोड्डे.
Orange colour.
Rasna.
हो, नंतर त्यांची ऑरेंज ज्यूस.
दीदीने रसना बनवले. तब्येत बरी नाही म्हणून दीदीने रसना बनवले. ग दीदी, खरी खरी बोल.
ते बोलतो त्याची यातून ठेवली.
रसना आहे गाईज. किती घोटून संपी ना. आणि मला पण ॲसिडिटी झाली म्हणून काकडी खात आहे.
तुला पण ॲसिडिटी वाढून जान जवान पोऱ्याला.
लवकर जेवलो ना इथं नवघरला.
किती वाजता?
बराच लवकर जेवलो. तुला सांगतो तो वहिनीला का माझा नाश्ता करायचा टाईम नाही. जेव जेव. तुला चटणी दिली बघ, एक नंबर लागते चटणी. सो चल आता जेवली का तू? तो आजचा ब्लॉग तर अख्खा याच्यामध्ये गेला शूटमध्ये आजचा दिवस, सॉरी. आणि आजचा ब्लॉग इथे चेंज करतो. मम्मी पण गेली फ्रेश व्हायला, थकले मम्मी. तो तुला गाणं येईल.
थकली डायरेक्ट मम्मीच्या तोंडात दिसते मम्मी थकली.
तो जेव्हा गाणं येईल तेव्हा मी लिंक शेअर करेन. गाणं छान झाले, लिरिक्स खूप छान आहेत गाण्याचे, मला लिरिक्स आवडल्या. सो जेव्हा गाणं येईल आम्ही इंस्टाग्रामला शेअर करू आणि यूट्यूबवर पण जर तेव्हा ब्लॉग चालू असेल तेव्हा तेव्हा पण दाखवेन तुम्हाला. चला बाय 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 कर गं. बिमारी झाल्यावर रसना पिणारी पोर.